आपले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी मार्डी आणि मसला छत्रपती शा शाहू महाराज माध्यमिक विद्यालय मसला खुर्द याच्या सर्व स्टा शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी यांनी याच्यामध्ये मोलाचे सहकार्य नोंद सहभाग नोंदवला आणि सहकार्य केले व आमचे सहा हजार वृक्षारोपणाचे उद्दिष्ट साध्य करण्यात यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि याबरोबर सर्व माझे सहकारी ग्रामसेवक, पोलीस पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सांगवी मार्डीचा शिक्षक स्टाफ, तलाठी साहेब, तालुका कृषी अधिकारी आणि विशेष म्हणजे आमचे बी डी ओ साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या सर्वांनी लावलेली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि मी त्यांचा आभारी आहे.
आज दिनांक एकोणीस जुलै रोजी हरित धाराशिव दोन हजार पंचवीस अंतर्गत सहा हजार वृक्ष लागवड सांगवी मार्डी येथे करण्यात आलेली आहे. या सहकार्य सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, पोलीस डिपार्टमेंट, माननीय बी डी ओ साहेब, वन अधिकारी साहेब, कृषीचे सर्व स अधिकारी आणि कर्मचारी, परत अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस, मसला जिल्हा परिषदचे सर्व सहकारी आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सहा हजार वृक्षाची लागवड करण्यात आली.